वही अजून वर ठेव, वर ठेव काढून.
थांब, सगळं ठेवू दे. आई, मला मम्मी.
सगळं वर ठेवायला आता काढून. आमच्या घरात जी वस्तू सापडत नाही ती ओवीच्या ड्रॉवरमध्ये येऊन शोधायची, पटकन सापडते. तिला शाळेत जायला नाही आवडत, पण शाळेच्या सगळ्या वस्तू मात्र लागतात. वही, मेकअप तर करायला इतका आवडतो. टिकल्या, लिपस्टिक, वही, अजून काय काय ठेवलंय? ड्रॉवरमधून निघत पण नाही इतकं काय काय ठेवलंय तिने त्याच्यात. आणि ह्या आल्या आमच्या छोट्या महाराणी, तयारच लगेच व्हिडिओमध्ये यायला. इतकं भारी वाटतं यांना व्हिडिओ यायला. हॅलो कर बाळा, हॅलो हॅलो कर की.
झाली.
हे पप्पांचं ब्लूटूथ. अजून काय काय ठेवलंय? तेल बघा, बजाज तेल. आम्हाला सापडत नव्हतं सगळीकडे, ते हिच्या ड्रॉवरमध्ये सापडत.
ते काय नाही.
ही आमची छोटीशी क्युटी पाय. बघा किती काय काय ठेवले ड्रॉवरमध्ये. ABCD वाचायला आणली होती ओवी तुला, त्याच्यात ठेवायला नाही. बघा साबण, ओवी नवीन साबण ठेवले का त्याच्यात? काय करणार आहे आता या सगळ्या वस्तूंचा? काय करणार आहे?
कार्यक्रम.
कसला कार्यक्रम?
आणून.
हा?
आणून.
आणून कसला कार्यक्रम करणार आहे सांग की.
मंडप आणून.
मंडप आणून काय करणार? मंडप आणून
जोडणार आहे.
काय जोडणार आहे?
मंडप.
अजून
काय नाही दुसरं.
होय.
जोडले.
बघा किती काय काय निघाले. तर नमस्कार, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तर भांडणं करू नका.
एक, दोन, तीन, चार.
बघा इथं ओवीचं काय काय चाललंय. बघा किती हिला राग येतो, कसा राडा करून ठेवलाय सगळा, सगळ्या बेडवर नुसता राडाच.
मम्मी मला रॉकी देते. मम्मी गंमत देते मला.
देते देते. हे बघा काय आहे ते.
खेळणं मला खेळणं दे. मला किती. चला आपला फोटो बघू. मग मम्मीने काढलेला. ए, चल मम्मीने काढलेला फोटो बघ. मला काय ते?
तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. हे बघा कपाट सुद्धा उघडलं यांनी.
काय कपाट.